नमस्कार मंडळी, आज एक अशी रेसिपी मी दाखवणार आहे की ती म्हणजे झटपट आहे, हेल्दी आहे आणि डायबेटिक्स फ्रेंडली रेसिपी आहे. ती म्हणजे नाचणीची आंबोळी. पौष्टिक आहे, चवदार आहे आणि ब्लड शुगर आपल्याला नियंत्रित ठेवण्यासाठी एकदम अशी परफेक्ट अशी ही रेसिपी आहे आणि कमीत वेळात म्हणजे काही काही कमी वेळामध्ये तयार होणारी ही झटपट अशी इन्स्टंट अशी ही रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, इथे बारीक रवा घ्यायचा आहे आणि बारीक रव्याची आपल्याला अशी दरदरीत पावडर करून घ्यायची आहे. ते मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हा रवा घालून 1 ते 2 वेळा छान असा फिरून घ्यायचा आहे. हे बघा, इथे आपण छान अशी ही दरदरीत पावडर बनवून घेतली आहे. आता ही पावडर आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि ज्या वाटीने आपण रवा घेतला होता अर्धी वाटी, त्याच वाटीने आपण येथे नाचणीचं पीठ घेणार आहे 1 वाटी. 1 वाटी जर नाचणीचं पीठ असेल तर त्यासाठी अर्धी वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे, बारीक रवा, आणि तो सुद्धा आपल्याला असा मिक्सरमध्ये दरदरीत पावडर करून घ्यायची आहे. त्या तुम्ही रवा आणि त्यासोबत पोहे सुद्धा तुम्ही अर्ध वाटी घेऊ शकता. मी इथे पोहे घेतलेले नाहीये, मी फक्त रवा घेतलेला आहे. आणि आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ. मीठ आपण यामध्ये घालून घेऊ. आणि आता इथे आपण अर्धी वाटी येथे मी दही घेतलंय. दही थोडंसं आपल्याला किंचित आंबट हवं, जास्त आंबट नको. तुम्ही दह्याच्या ऐवजी येथे 1 वाटी आपल्याला ताक घेऊ शकता, ते सुद्धा आंबट ताक घ्यायचं आहे. आणि येथे मी अर्धी वाटी दही घेतलंय. आता आपल्याला काय करायचं आहे, याची आपल्याला सडसडीत अशी आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. येथे थोडंसं मी अजून पाणी घातलंय आणि आपल्याला याची अशी सडसडीत अशी आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. येथे गुठळ्या होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही असं आपल्याला याची पेस्ट बनवायची आहे. येथे थोडं थोडं पाणी घालून आपण याची सडसडीत एक संद अशी आपण याची ही पेस्ट बनवून घेणार आहोत, बॅटर बनवून घेणार आहोत. हे तुम्ही सकाळी मुलांच्या नाश्त्यासाठी हेल्दी असा हा ऑप्शन आहे. या नाचणीमध्ये भरपूर असं कॅल्शियम असतं, उन्हाळ्यामध्ये तर हे थंड असते शरीरासाठी आणि सकाळी मुलांना टिफिनसाठी तुम्ही हे देऊ शकतात. हे बघा, आपल्याला असं एक सारखं असं एक संद असं बॅटर हवं आहे, खूप घट्टही नाही, खूप पातळही नाही. आणि आता यामध्ये तुम्ही इनो किंवा बेकिंग सोडा अर्धा चमचा तुम्ही घालू शकतात, पण मी इथे घातलेला नाहीये. तरी सुद्धा आपल्याला इनो आणि हे का घालायचंय की जाडी छान येते, पण हे नाही घातलं तरी छान जाडी येणार आहे. किंवा तुम्हाला हे इनो सोडा नसेल घालायचं तर तुम्ही असं हे बॅटर बनवून ठेवा आणि रात्रभर हे असं फर्मेंट करायला ठेवा आणि दुसऱ्या दिवशी हे आंबोळी करायला घ्या, तरी सुद्धा आपली आंबोळी छान होणार आहे. आणि हे आपण इन्स्टंट बनवतोय तर आपण इनो सोडा न घालता आपण ही आंबोळी बनवणार आहोत, त्यामुळे ही छान अशी याला जाडी सुटणार आहे, तुम्ही बघू शकाल.
हे आता बॅटर बनवलं आहे आपण. आता हे 10 ते 15 मिनिटं आपल्याला हे असं झाकून ठेवायचं आहे, का की याच्यामध्ये रवा घातलाय तो छान फुलेल आणि फुलल्यानंतर थोडं सुद्धा पाणी आपल्याला यामध्ये ॲड करण्याची शक्यता असू शकते. जर वाटलं तर ॲड करा, नाही केलं तरी चालणार आहे. आणि आता आपण हे छान मस्तपैकी असं करून घेणार आहोत एक संद. आंबोळी बनवण्यासाठी आपण येथे नॉनस्टिकचा तवा घेतलाय, तुम्ही बिळाचा तवा सुद्धा घेऊ शकता. आता इथे मी काय केलंय, तव्याला तेल लावून घेतलेलं आहे. आधी तुम्ही ब्रशने लावा, कसंही तेल लावा, तुम्ही कामट्याने सुद्धा इथे तेल लावू शकतात. आता तवा आपल्याला छान असा गरम करून घ्यायचा आहे आणि गरम केल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची. मी आधीच तवा गरम करून घेतलेला आहे तेल लावून. आता आपल्याला हे बॅटर जे आहे ते भिजवून आपल्याला 10-15 मिनिटं झालेले आहे. आता हे सारखं आपल्याला एक सारखं असं हलवून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतरच आपल्याला हे पीठ यावरती एक पळी असं हे घालून घ्यायचं आहे. तुम्हाला आंबोळी कशी हवी, लहान मोठी, त्याप्रमाणे इथे बॅटर आणि खूप असं आपल्याला हे एक हलक्या हाताने आपल्याला हे पसरवायचं आहे. आंबोळी आपल्याला खूप जाड किंवा पातळ ठेवायची नाही आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला जोरात करायची आहे. हे बघा, आपल्या आंबोळीला सोडा किंवा इनो न घालता सुद्धा आपण ही छान मस्त जाळी आलेली आहे आणि आंबोळीला पूर्ण जाळी आल्यानंतर आपण याच्यावरती झाकण ठेवणार आहोत. ही आंबोळी आपण एकाच साईडने शिजवतो, त्यामुळे आपल्याला आंबोळीवरती झाकण ठेवायचं आहे, म्हणजे वरची साईड सुद्धा आपली छान अशी शिजली जाईल. हे बघा, मस्त जाळी आलेली आहे. आता आपण यावरती झाकण ठेवायचं आहे 1 ते 2 मिनिटासाठी, म्हणजे आपली आंबोळी छान अशी शिजली जाईल. हे बघा, आपण 1-2 मिनिटांत झाकण उघडून बघूया. तुम्ही बघा, हे मस्त आपली आंबोळी शिजून झालेली आहे. यावरती थोडंसं तेल घालूया आपण, म्हणजे जर तुम्हाला पुन्हा हिला पलटून जर शिजवायची असेल तर शिजवू शकतात, शेकून घेऊ शकतात, पण मी नाही करणार कारण आंबोळी एकाच साईडने शिजवली जाते. हे बघा, आपली आंबोळीचा खालच्या साईडने तुम्ही बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे. असंच आपल्या आंबोळीला कलर यायला हवा. मस्त छान शिजवली आहे आपण. आता याच पद्धतीने आपण बाकीच्या आंबोळ्या करून घेणार आहोत. हे बघा, पुन्हा आपण तव्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि पुन्हा आपल्याला हे बॅटर असं हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग यावरती आपण हे 1 ते 2 पडी आपण हे बॅटर घालून घेणार आहोत आणि छान असं हे पसरवायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मोठी ठेवायची आहे. खूप जाड आणि पातळ करू नका, मीडियम साईजमध्ये आपल्याला हे ठेवायचं आहे आंबोळी. बघा, मस्तपैकी आपल्या याला जाळी, दुसऱ्या सुद्धा आंबोळीला आपल्याला जाळी छान येते आहे, म्हणजे आपल्या आंबोळी मस्त झालेल्या आहे. आणि ही जी आंबोळी आहे ही आपण भाकरीसाठी, नाचणीची भाकरी बनवण्यासाठी जे पीठ आपण वापरतो त्यापासूनच ही आंबोळी बनवलेली आहे. तुम्ही रेडीमेड पीठ जे नाचणीचं असतं त्याची सुद्धा तुम्ही ही आंबोळी बनवू शकता, खूप छान होते. मुलांना पौष्टिक असा हा टिफिन रेसिपी आहे किंवा तुम्ही नाश्त्यासाठी सुद्धा देऊ शकता.
हे बघा, मस्तपैकी आपली नाचणीची आंबोळी तयार झालेली आहे. तुम्ही ही चटणीसोबत, शेंगदाण्याची चटणी, खोबऱ्याची चटणी किंवा दहीसोबत मस्तपैकी तुम्ही हे खाऊ शकता. नाश्त्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी सुद्धा हा उत्तम आहे. आणि ही जी आंबोळी आहे खूप वेळापर्यंत मऊ राहते. तुम्ही नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगा. ही बघा, आपली नाचणीची आंबोळी झटपट अशी तयार झालेली आहे. आरोग्यदायी आहे, डायबेटिक फ्रेंडली आहे आणि अगदी टेस्टी आहे. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशा टेस्टी, हेल्दी आणि रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.